सिनेमा हा सर्वांच्या आवडीचा विषय. आता नवा सिनेमा येतोय. हॉलिवूडचा असा एक सायफाय चित्रपट आहे जो छावापासून ते जुरासिक पार्कचे रेकॉर्ड तोडण्यासाठी सज्ज आहे. हा चित्रपट आहे अवतार फायर अँड ॲश. चला जाणून घेऊया या बहुचर्चित चित्रपटाबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. जेम्स कॅमरून यांच्या सायफाय विश्वाने 2009 मध्ये अवतार आणि 2022 मध्ये अवतार the way of वॉटरने जगभरात खळबळ माजवली होती. आता या फ्रँचायझीचा तिसरा भाग अवतार फायर अँड ॲश 19 डिसेंबर 2025 रोजी थिएटरमध्ये दाखल होतोय. तब्बल 2156 कोटी रुपयांच्या दमदार बजेटचा हा चित्रपट आहे. या चित्रपटात पॅन्डोराच्या नव्या गडद आणि आकर्षक बाजू दाखवल्या जाणार आहेत. अवतार फायर अँड ॲश ची शूटिंग 2017 मध्ये न्यूझीलंडमध्ये the way of water सोबत सुरू झाली आणि ती 2020 पर्यंत तब्बल 3 वर्ष चालली. या चित्रपटाची रिलीज डेट तब्बल 9 वेळा पुढे ढकलण्यात आली होती. मात्र आता 19 डिसेंबर 2025 रोजी हा चित्रपट जगभरात रिलीज होणार आहे. या चित्रपटाचं बजेट आहे 2156 कोटी रुपये, म्हणजेच 250 मिलियन डॉलर्स. याआधी अवतारने 20,000 कोटी आणि the way of वॉटरने 19,000 कोटींची कमाई केली होती. आता हा तिसरा भाग बॉक्स ऑफिसवर नवा रेकॉर्ड बनवणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल. या चित्रपटात पॅन्डोरावरील नव्या नावी जमाती भेटणार आहेत. यात ॲश पीपल्स ही आक्रमक आणि ज्वालामुखी परिसरात राहणारी जमात मुख्य खलनायक असेल, ज्याचं नेतृत्व वरांग म्हणजे उना चॅपलिन करत आहे. याशिवाय विंड ट्रेडर्स ही हवेत तरंगणाऱ्या हवाई जहाजांवर राहणारी जमातही दाखवली जाणार आहे. जेक सुली आणि नेयतिरी यांच्या कुटुंबाला या नव्या आव्हानाचा सामना करावा लागणार आहे. सिनेमाकॉन 2025 मध्ये या चित्रपटाचा पहिला ट्रेलर दाखवण्यात आला. त्यावेळी त्याला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला. ट्रेलरमध्ये दिसणारी पॅन्डोराची गडद आणि आक्रमक बाजू तसंच जबरदस्त व्हिज्युअल इफेक्ट्स यांनी सगळ्यांना थक्क केलंय. हा चित्रपट the way of वॉटरपेक्षा अधिक लांब असेल, म्हणजे सुमारे 3 तास 10 मिनिटांचा, असं जेम्स कॅमरून यांनी सांगितलंय. अवतार फायर अँड ॲश हा चित्रपट केवळ सायफाय चाहत्यांसाठीच नाही तर प्रत्येक सिनेमा प्रेमींसाठी एक भव्य अनुभव असेल. 2156 कोटींचं बजेट, 3 वर्षाचं शूटिंग आणि 9 वेळा पुढे ढकललेली रिलीज डेट यामुळे या चित्रपटाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तेव्हा तुम्ही आता सज्ज राहा अवतार फायर अँड ॲश पाहण्यासाठी. माहिती आवडली असेल तर कमेंट्स नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.